Dress changed. आता आम्ही चाललो आहोत वरच्या फ्लोअरवर आणि इकडे चेक इन झालं आहे प्रिन्सच्या रूमचा, तर तिकडे आम्ही बघायला चाललो रूमचा व्ह्यू काय आहे. आणि मिलान फॅशन शो आणि लॅक्मे फॅशन शो. <laughs> प्रिन्सने नवीन इन्स्टा थ्री सिक्स्टी घेतला आहे आणि तो त्याच्यातून व्हिडिओ काढतोय, पण त्याने काहीतरी स्टोरी बनवली आणि आम्हाला ॲब्सोल्युटली अलाउड नाही त्या स्टोरीमध्ये यायला. तर तो आता पहिल्या रूममध्ये एंट्री करून बनवणार आहे त्याचा व्हिडिओ. हे आम्ही चाललो आहोत आणि प्रिन्स जोपर्यंत व्हिडिओ काढतोय तोपर्यंत आम्हाला बाहेर थांबायचं आहे.
Two six zero eight R. हे इथे थांबा.
आम्ही बोलू शकतो की नाही?
नाही नाही, पाठी राहतो.
ह्याचं झाल्यानंतर मी जाणार आहे तसं तसं
अरे बोलायचं नाहीये. भाई भाभी दोनों का वीडियो निकाल के हो गया. So this is my introduction to this room. हा छोटा रूम आहे, फ्रिज पण छोटा आहे आणि व्ह्यू पण इथून ठीकठाकच आहे, त्या रूमपेक्षा छोटा आहे.
अरे
Bye you, I love you.
अभी सुनना,
Block view.
पण या रूमची यू एस पी आहे आणि इकडे ती अजून ती रील्सची आयडिया आहे तिचे.
यहाँ पे मैं खड़ी हूँ अमय, यहाँ पे मैं इधर खड़ी हूँ और ना वायु
आणि हे बघा, हा बाथरूम छान आहे किती.
मी वायूला उभी आहे.
हाय, हा माझा क्यूटचा न्यू ड्रेस. तर फुल मी ड्रेस नंतर दाखवते, आता टाइम नाही आहे. आणि इथे हे बघा, हा बाथटब विथ अ व्ह्यू. पप्पा बोलतात आंघोळ करताना बाहेर सगळ्यांना दिसेल, बट I guess नाही दिसणार हे लावलंय तर. आणि इधर फुल मिरर है क्या कहीं पे जहाँ पे मैं खुद का ड्रेस देख सकती हूँ? फुल मिरर तो है ही नहीं.
Hello.
नहीं है, हाँ है, नहीं ये mirror नहीं है.
Hey, hi Manu. Yeah, we actually wanted to start early. Yeah.
आम्ही निघालो. रॉकीला झोपेतून उठून चालायला लावलंय आणि आमची गाडी इकडे खाली येऊन उभी आहे आणि प्रिन्सला ती कॉल करत होते अर्धा तासापासून आणि त्याला माहीतच नाही. M C F
Fine, fine. Thanks.
So sir from India.
We are from Mumbai, India.
driver प्रिन्सला call करत होता, त्याला माहीतच नव्हतं आणि आम्ही टाइमपास करत होतो. आणि आता आम्ही <laughs> फायनली गाडीत बसलो, आम्ही निघालो. फर्स्ट आम्ही चाललोय चायना टाउनला आणि अजून दोन तीन तिथे आसपास ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही बघणार.
तो बघ महिला हॉटेलवाला तोच होता ना तो.
आणि
तोच आहे बघ उभा आहे आपला लाहोरचा.
कोण काय हॉटेलवाला, या हॉटेलमधून तुम्ही जेवण घेतलं?
हा,
हा, लाहोरचा.
या या रिहानमधून आम्ही हे लोक जेवण घेऊन आले, जे लंच होतं ते इथून आणलंय. आणि आता आमची आम्ही कुआलालंपूर काय बोलतात सफारी नाही दर्शन, कुआलालंपूर दर्शनसाठी निघालो आहोत. आम्ही ना दरवर्षी कुठे पण जातो ना तर ट्रॅव्हल एजन्सी थ्रू बुक करतो. जसं दुबईला गेलो, थायलंडला गेलो आणि असं सगळं. तर यावर्षी ना आम्ही एक नवीन ट्रॅव्हल एजन्सीसोबत मी कोलॅबोरेशन केलं आहे आणि हे माझं फर्स्ट कोलॅबोरेशन आहे. फ्री मी त्याची फ्री मी त्याची ॲड करते आणि ती आहे माझ्या भावाची ट्रॅव्हल एजन्सी.
मी मी नाव सांगणार.
त्यांनी आमची आयटनरी बनवली आणि ट्रॅव्हल एजन्सीचं नाव काय सुश्री?
J C युवा.
वाव, आणि याचा मतलब
नाही, त्याचा मतलब मला नाही माहिती.
फ्रॉन्से. हॅलो,
नाही माहिती. J C means travel, travel with Yuvan.
नाही, जेसी काय, जेसुई काहीतरी होतं ना prince.
J C
J C I am you.
I am Yuva, जे सुई युवा.
I am Yuva. Yuva means युवा म्हणजे युवान ना.
युवा तर युवान आहे आणि जे सुई म्हणजे I am.
I am Yuvan.
तर असं त्याचं ट्रॅव्हल एजन्सीचं नाव आहे. आणि ही जर सक्सेसफुल झाली तर त्याला खूप आम्ही चांगला चांगला बोलू, पण जर एक पण प्रॉब्लेम झाली तर तो आमच्या सगळ्यांच्या खूप शिव्या खाणार. आणि त्याला खूप हौस होती ते काय इन्स्टा थ्री सिक्स्टी घेऊन व्हिडिओ काढायची. तो सोशल मीडियावर त्याचे प्रायव्हेट अकाउंट आहे, पण त्याने ते विकत घेतलं आहे आणि ते प्रायव्हेट अकाउंटमध्ये तो व्हिडिओज टाकणार आहे त्याचे. गॉड नोज व्हाय, पण ते त्याचं आवड आहे, हॉबी आहे, तर तो आता ते करतोय. आणि हा फुल झोपेत आहे, क्युटी पाय. त्याला झोपेतून उचलून आम्ही फटाफट आणलाय. तोंड पण नाही त्याने धुतलाय कारण आम्हाला लेट झालेला. आणि तो इकडे बसून आता बघतोय बाहेरचा व्ह्यू. वायू रॉकीची खोडी काढतोय.
तेरे को मैंने एक रील आइडिया दिया है, देख.
का रे वायू? रील आयडिया बनाते अभी. अरे वायू,
ये सिंपल है, इसमें कुछ दिमाग ही नहीं लगाने का तेरे को ये वाले रील के लिए.
वायू, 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 कोण असं करतंय वायू तुला? कोण करताय? आज से मिळाले. तर आम्ही आता इकडे खाली उतरलो आहोत चायना टाउनला आणि इकडे आम्हाला अर्धा तासाचा टायमिंग, पप्पांना देते मी थांब, अर्ध्या तासाचा टायमिंग मिळाला आहे.
आज मला कळलं तुम्ही काय वायफळ खर्च केला.
तर let's go shopping.
एकदा जाऊन या पटापट.
अरे इकडेच जायचंय, पटापट नाही, हे वीस मिनिटाची शॉपिंग आहे, आम्हाला शॉपिंग करायची आहे भाई. हे बघा, असं थ्री सिक्स्टी जे प्रायव्हेट अकाउंटमध्ये जाणारे रीलसाठी त्याने घेतलंय.
शंभर रुपये दिले.
ए भाई, मला सांगू नको. तू बिअर घेतले, मला हे दे. इकडे थांब पहिला.
हे बघ, आम्ही आता इकडे आहोत. फ्रीज मॅग्नेट वगैरे घ्यायचे नाही आहेत आता, कारण मी कोलंपूरचा फ्रीज मॅग्नेट ऑलरेडी माझ्या फ्रीजवर आहे, जो मी टू थाउजंड नाईन्टीनमध्ये इथे आलेली तेव्हा घेतलेला. आणि मी असं करते तर असं वाटतं मी ड्रेसच नाही घातला, तर मी असं करणार ताकी मी पूर्ण दिसेल. यशस्वी माझ्या फ्रेममध्ये आहे ना जरा. काय तुला इकडून घ्यायचं आहे?
फ्रिज मॅग्नेट्स घ्यायचे आहेत, ॲक्सेसरीज, कोरियन मेकअप असेल तर.
हां आणि हां हां आणि
That's it. आणि एक क्यूचा वन पीस भेटला तर भेटला.
one piece I don't think so इथे मिळेल. हे सगळं थकेला माल आहे.
मला वाटत नाही ते. मला वाटतं सगळ्या इकडे बुरखा आणि स्कार्फ आहे.
हो हो.
Cover yourself.
आणि फर्स्ट कॉपी सगळ्या बॅग्स आहेत इथे.
ए, मोबाईल.
सुंदर आहेत ही फुलं, वाव. आणि आर एम टेन म्हणजे टेन रिंगिटला, रिंगिटी बोलते ना. हे बघ त्याचं बबलू, या बबलूला काय बोलतात, ह्याला काय बोलतात? अरे इसका कुछ तो नाम है ना, मेरे को भी याद नहीं आ रहा है, कुछ तो बोलते हैं बबलू को.
नाही नाही, हाँ, पता है, पण मेरे मुंह पे है, पण बाहेर नहीं आ रहा है. मी तुला ज्यूस साठी थांबवायला.
प्रिन्स प्रिन्स प्रिन्स, याला काय बोलतात?
अरे मला शॉर्ट घ्यायचा होता कंटिन्यू म्हणून मी आलो. काय बाबू, तिथे पण एक ज्यूस आहे ग.
प्रिन्स, या अगली डॉलला,
पाहिजे मला, घे, मला घेऊन
प्रिन्स ते अगली डॉलला काय बोलतात?
लुलुबू, लुलुबू, लुलुबू.
लवडू लवडू
आता
काय लुबुलू?
तात्या विंचू रे तो.
यशस्वी एकदम नेहमी हेल्दी काय खाते, तर ती हे सोयाबीनचं सूप घेते. आणि पप्पा तुमचं काय आहे, काय शॉपिंग करणार आहे?
सोयाबीनचा ज्यूस हवा.
हम्म.
पप्पा, शॉपिंग काय करणार आहे पप्पा?
काय नाही.
काहीच नाही. ओके. तो त्याच्यात बोबा टी टाकतोय. बोबा काय बोलतात त्याला?
एक मिनिट पकड नाही आता.
पप्पा तिथे पुढे गेले निघून.
This one is what?
Rock Rocky इकडे थांब. Hold my hand, don't go anywhere. Hold my hand. What do you want? Light will buy light. Wait. कितीला आहे शशरी?
तुला हवाय?
तीन तीन ला.
मला फक्त एक सिप घ्यायला द्या ना कोणीतरी. यशस्वी, तेरा कैसा है सोयाबीन ये? टेन में से कितना पॉइंट्स?
टेन में से टेन.
पप्पा, तुम्ही किती पॉइंट्स द्याल?
या ना आता.
आणि प्रिन्सची टोफू पुडिंग आहे. प्रिन्स, पुडिंग खा ना जरा आणि आम्हाला दाखव. तो पियेल ना तर इकडे मी तुम्हाला माझे हंड्रेड रिंगिट आताच देईन. कैसा आहे शशरी? एक नंबर,
ज्यादा स्वीट नहीं है हमें.
एक नंबर. तुझी कंबर.
कैरमल कस्टर्ड नहीं है वो.
खा खा आणि मला सांग किती पॉइंट्स, किती पॉइंट्स मला सांग खाऊन.
गेले पकड नाहीस तू.
टोफू काय? Tofu pudding
हम्म टोफू पुडिंग.
कशी आहे? किती पॉइंट्स?
चांगली आहे, कॅरमल कस्टर्ड सारखी नाही.
किती आहे? किती पॉइंट्स?
पाच पण देईन मी.
बॉंग मिळतात, इंटरेस्टिंग स्टफ. आणि सगळे कुठे गेले? या शॉपमधून ना हे मलेशियावाले अ, कपड्यांचं म्हणजे पूर्ण अ, जोडी आहे छोट्या मुलांसाठी, तर ते रॉकी आणि वाईफसाठी घेतोय. वन इयर वालं फक्त हा ऑप्शन आहे जो एवढा चांगला नाही आहे. कितीला आहे यशस्वी?
हे दहा रिंगिटला आहे.
दहा रिंगीटला एक. अ, मायकल कॉर्स नाही, मायकल मॉर्स आहे. आणि शनेल ची स्पेलिंग पण अशी आहे एकदम चॅनल टाईप्स. आणि अ, हा काढतोय इन्स्टा थ्री सिक्स्टीवर व्हिडिओ. मला तर पर्पजच नाही कळत आहे कशाला. आणि पप्पा, तुम्हाला काय आवडलं इकडे?
काहीच नाही आवडत.
सगळं फर्स्ट कॉपी आहे, काय एवढं खास नाही आहे. आम्ही आता जलन पेटलिंग पेटलिंग स्ट्रीटवरून थोडं पुढे चाललोय. जसं या बॅग्स वॅग्स आहेत आणि असं सगळं सीन आहे. काय खास शॉपिंग तर आम्ही केली नाही आहे. आणि अं, आता आम्ही इकडून जाणार टेम्पलमध्ये ना प्रिन्स? यशस्वी आली ना अजून. शॉपिंग किया बता जरा हमको.
टी शर्ट लिया है मैंने, पाँच छह टी शर्ट लिए कजिन्स के लिए.
कझिन्स के लिए.
हाँ.
अच्छा, तर आता आम्ही चाललो चायना टाउनवरून अं, कुठल्या तरी मंदिरामध्ये. भाऊ आम्हाला घेऊन चाललाय. We are walking walking walking. आणि इकडे अं, थोडं प्लेझेंटच आहे तसं, एवढी काय गरमी नाही आहे. It's manageable. मुलींचे ड्रेसिंग पण छान होते तिकडे. अ, चायना स्ट्रीटवर जे शॉपिंग करायला आलेले. एकने सवानाचा ड्रेस जो माझा ब्लू आहे, मी तुम्हाला जेव्हा घालेन तेव्हा सांगेन, तसा सेम त्या मटेरियलचा तिने टू पीस घातलेलं. म्हणजे टू पीस म्हणजे टू बिकिनी नव्हती घातली, असा एक क्यूटचा ट्यूब टॉप आणि खाली पॅन्ट घातलेली, पण सेम होती डिझाईन. पण मी तिचा व्हिडिओ काढेपर्यंत ती निघून गेली. पाणीपुरी आणि शेवपुरी. आपण इधर से ही गए थे यशस्वी.
हे बघा टेम्पल. पप्पा बोलताय त्यांचा फोटो. प्रिन्सच्या व्हिडिओमध्ये मी आली, त्याने आम्हाला मना केलंय व्हिडिओमध्ये यायला. आणि हे इकडे एकदम कलरफुल हॉटेल आहे, लोक खातात ते मस्त आणि चहा पितात ते. आणि अं, इकडे काहीतरी डिझाईन किती छान ते पप्पा पेंटिंग बनवले बघा. आणि फुलं लोक खूप विकत घेतात. आज काय स्पेशल आहे का? मुली इथल्या मला खूप वेल ड्रेस दिसल्या, थायलंडपेक्षा जास्त वेल ड्रेस लोक. आणि हे मंदिर आहे, हे बी एम डब्ल्यू. आणि आम्ही इकडे चाललो या मंदिरामध्ये, जी आमच्यासाठी थांबली. तू लेकिन I think short dress पहन के नहीं जा सकती अंदर. मी नाही जाऊ शकत फॉर ऑब्वियस रिझन्स. आणि मी नॉनव्हेज पण खाल्लंय. चला, कवर घालून जाऊ शकतो. ती चालली आतमध्ये. आणि हे आहे मंदिर. देवा, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करा प्लीज. हे अंकल तिघे कोण पण छोटे छोटे कपडे घालून येतात ना. हे अ, तीन अंकल आहेत, ते मॉरल पोलीस आहेत. ते जे पण छोटे छोटे कपडे घालून येतात त्यांना तिकडे जाऊन अ, सांगतात ट्वेंटी सेंट्समध्ये एक तो कपडा घेऊन स्वतःला रॅप करा आणि असं सगळं गोष्ट. तर आता त्या दोन मुलींना त्याने तिथे पाठवलं, पण ते चार्जेबल आहे म्हणून त्या ते मुली विकत नाही घेते, त्या पुढे निघून चालल्या आहेत. तर I think नाही चालल्या त्या आत. हे लोक आले व्हिडिओ काढून. ए रॉकी, शूज घाल आणि कुठे जाऊ नकोस. शूज घाल तुझे. प्रिन्स, कोणत्या देवाचं मंदिर आहे?
इथे विष्णूचे सगळे अवतार होते, बघितलं काय?
वाव, तुम्ही व्हिडिओ काढला काय तुम्ही लोकांनी? वाव पप्पा, काय भारी मिरर शोधला तुम्ही. चला, कसे का झोपले तिकडे पप्पा रस्त्यावर? कोणतं हॉटेल आहे हे? आहे ना तिथे मेन डोर तर आहे. हे बघा, इकडे डस्टबिन होता अप्पा. आपण पूर्ण चायना स्ट्रीट फिरलो, डस्टबिन ते बोबा टी फेकायला. टेम्पल आहे.
इथे फ्री जेवण वाटतात, तेव्हा चाय पण फ्री मध्ये वाटतात.
हा, चाय वाटतं.
वाव.
आम्ही अं, माझे केस असे का झाले? आम्ही आलो आहोत अ, कुआलालंपूर टावर ऑब्झर्वेशन डेकमध्ये. तर इकडे खूप वरती आम्ही जाणार आणि तिथून आम्ही पूर्ण कुआलालंपूर बघणार आणि फोटोज काढणार. आणि वायू वायू झोपलाय आणि रॉकी तिकडे अरे बनवलंय नक्षीकाम. Look at the diamonds.
Still not as priceless as you. Three hundred मीटर्सवर आहे. टी एच झिरो वनमध्ये आम्हाला जायचं. हा इथून व्ह्यू आहे. पप्पा या.
रॉकी
हे बघ किती मस्त व्ह्यू इथून. वाव,
हे बघ, हे बघ, रॉकी, हे बघ, हे बघ. I show you one magic.
हे बघ magic.
Bye bye, I am going.
हे बघ किती छान. जिथे खाली जागा आहे तिथे चल, तिथून आपण फटाफट रील आणि व्हिडिओज बनवूया.
आता म्हणजे मी सोडून तुला दाखव.
तुम्ही भांडण कराल ते माझ्या ब्लॉगमध्ये पण येईल. काय दिसतंय प्रिन्स?
अरे मला घरात दिसतं रे, का घरात काय काय चाललंय.
घरात नको बघू लोकांच्या रे.
तू घरात काय मागत आहेस?
पप्पा इकडे या, मला पूर्ण व्ह्यू देणार याचा. हे ट्विन टावर आहे इकडे. आता आम्ही खाली जाणार आहोत, पेट्रोनस ट्विन टावर. आणि हे इथे असं सगळं आहे. हे बघा किती छान, वाव. इथे मी येऊन रील काढणार. आणि ॲक्च्युली इथे जास्त, ए वाव, ही बघ काय करते मुलगी. ॲक्च्युली इथे एकदम छान रील येईल कारण इथून येत आहे ऊन आणि इथून पण दिसतंय फुल क्वालालंपूर. इथून मी काढणार reel. Like diamond in the sky. हा सगळा व्ह्यू आहे. इकडे लोक बघतात ते. इथून काय जास्त दिसत नाहीये, पण जिकडे सूर्यप्रकाश आहे तिकडे I guess जास्त छान व्हिडिओ येणार. सगळे मोस्टली तर इंडियन्सच दिसतात ते मला इथे. वायू वायू क्युटी पाय आता झोपेतून उठलाय आणि आता इथून तो स्ट्रे स्ट्रेट अवे मिलान फॅशन शोमध्ये जाणार आहे, कारण त्याची ड्रेसिंग is like चुम्मा. Hi Vayu, good morning. I love you, I love you Vayu, I love. केस खेचणार हा आणि आता म्हणजे गळ्यातले हे ॲक्सेसरीज खाणार, हे त्याचं फेवरेट काम आहे. तर इकडे प्रिन्सने थ्री सिक्स्टीवर त्याचा व्हिडिओ टाईम लॅप्स काढायला ठेवला आहे आणि अ, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपापले व्हिडिओज काढतात. ते आम्ही एकमेकांचे व्हिडिओज काढले, एकमेकांचे फोटोज काढले, रील्स काढले आणि आता सगळे स्वतःची सेल्फी घेतात आहे. आणि रॉकी कुठे कुठे फिरतोय त्याच्यावर पण लक्ष ठेवतोय आम्ही. तर सगळं चाललंय. हे बघ, excuse me, I was just look picture.
One video, just one video.
Vayu, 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 इकडे बघ ना वायू. हाय.
ओके, सो आम्ही दोन तीन हजार फोटोज आणि व्हिडिओज काढले एकमेकांचे आणि इतकं छान व्ह्यू आहे इथे. रॉक वायू पण उठलं आणि चाटू नकोस ते. आणि आता सनसेट झाला ऑलमोस्ट आणि सगळे एकदम छान दिसतं एकदम. तर मन तृप्त झालं, कॉन्टेंट खूप मिळाला तर एकदम मनाला शांती मिळते आणि व्ह्यू पण खूप छान आहे. सुंदरसा व्ह्यू सिनेमॅटिक बनवत आहे यशस्वी बहिणीसोबत. सनसेट झाला आहे आणि आता मी निघतो आहोत परत. हे या शॉपमध्ये काय काय वस्तू मिळतात आणि लोक इथून बघतात. हे बघा या टावरच्या आता आम्ही या टावरच्या आम्ही खाली जाणार फोटो काढायला. आणि इथे सगळे अजून पण फोटो काढतात ते, व्हिडिओज काढतात ते. पण I guess दिवसाचे फोटो येतात ते सर्वात बेस्ट आहे. ते बघा ना किती टाईट टी शर्ट घातलं आहे, त्याचं पोट पण तुम्हाला दिसलं. I am so sorry. आणि मी चालली आहे माझ्या फॅमिलीच्या शोधामध्ये आणि हे लोक इकडे आहेत. तुला काय हवंय वायू? कोण आहे? हाय. वायू थोडा क्रँकी झालाय, त्याला झोप येते. बघ बघ. Hi, one two three, hi, two three, hi. चला आपण वरती फॅन बघायला जाऊया. Okay, my all time favourite seven eleven. Hurray hurray, yes. आम्ही सेवन इलेव्हनचे दिवाने आहोत. तिकडे जाऊन आम्हाला वेड लागतं. एवढी पूर्ण बॅग भरून आम्ही शॉपिंग केली आहे. आता ती मी बॅग इकडे ठेवते.
बॅग ठेवताना चेन लाव.
Hi, I just want to keep this bag inside. आता वाजले आहेत रात्रीचे सव्वा आठ आणि आम्हाला ॲक्च्युली वेळ आहे फक्त नऊ पर्यंतच तो आमच्यासोबत राहणार, त्याच्यानंतर तो नाही राहणार. तर आम्हाला फटाफट फटाफट सगळं. ई वाव, एक मिनिट. हा काय आहे हे? हे पाणी आहे पप्पा आतमध्ये.
मला तर काय दिसत नाही, जमीन आहे ती.
मग हा कसला लेक? हा तर पूल दिसतोय, पण कलरिंग किती छान आहे. खाली सांभाळून चाला. एक क्या है ये आइटम यशस्वी?
लेक तो पाणी तो नाही आहे.
ये क्या नीचे है ना पानी, आवाज भी आ रहा है.
या लेक मध्ये पाणी कधी होतं का तुमच्या काळामध्ये?
काय माहित. आणि ते काय फोटो काढणार वाटतं. इकडे काय काय खायला आहे. हा पण इकडे काहीतरी बनवतोय.
तर अ, तिथून मी सगळं घेतलं, पण अ, पाण्याच्या बॉटल घ्यायला विसरली. तर आम्ही पुन्हा दुसऱ्या एका फॅमिली मार्टमध्ये थांबलो आहे आणि आता इथून मी तीन पाण्याच्या मोठ्या मोठ्या बॉटल घेतल्या आहेत, कारण सगळ्यांना खूप तहान लागली आहे. ट्विन टावर आहे. किती टॉल आहे प्रिन्स हे?
ट्विन टॉवर खूप वर जुनी आहे.
How tall is it?
In Prince तो पिक्चर आहे ना, एंट्रॅपमेंट, Sean Connery hero आहे,
Uh, I think uh, world world number seven.
How how much?
त्याची त्या ट्विन टॉवरवर शूटिंग झाले.
World now in number seven Twin Tower, but I don't know I don't know how low how how high.
Okay, world's number seven. Okay okay alright alright. Party house आणि एटी एट फ्लोर्स आहे याच्यामध्ये. आणि अ, बुर्ज खलिफामध्ये वन फॉर्टी थ्री ना?
Sixty.
One sixty. Okay. ती अ, मोठी बिल्डिंग आहे बघ, बापरे.
स्लम एरिया नाही तो.
आणि सगळ्याच बिल्डिंग किती मोठ्या आहेत.
हा, असं वाटतं दुबईमध्ये, दुबईला आपण त्या बुर्ज खलिफा पाहिलं तसंच आहे सगळीकडे. बघ, सासर माळाच्या बिल्डिंगच दिसतात.
किती छान आहे ही building. Double chin and twin tower. <laughs> हे बघा, it's huge. लोक कुठून काढतात ते व्हिडिओ आणि फोटो?
मधुला इथून काढ ना आता फोन.
इथून नाही, इथून नाही. या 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 या, तुमचं काढतोय आम्ही. इकडे आपण तिकडून काढूया जिकडून पप्पा अं,
वरून खाली घ्या कॅमेरा, मग डायरेक्ट माझ्यावर.
हा हा माहिती आहे. फाईव्ह एक्स मध्ये आपण काढूया. तर आता मी शोधतोय की आम्ही व्हिडिओ आणि फोटो कुठून काढू. ए वाव, तिकडे मून पण आहे, किती छान. तर आता मी पहिले सगळ्यांचे फोटो काढणार आणि एक अँगल डिसाईड करणार, मग सगळे माझा फोटो काढणार आणि मग मी ते पोस्ट करणार इंस्टाग्रामवर. मुलगा आहे तो आमचा दहा रिंगीतमध्ये, रिंगीत ना, रिंगीट रिंगेट रिंगेटमध्ये एक फॅमिली फोटो काढून देणार आहे. तर तो आम्हाला जिकडे नेतोय तिथून आम्हाला कळेल की ही जास्त बेस्ट लोकेशन आहे. तिथून मग आम्ही आमचे स्वतःचे फोटोज काढू. आम्ही किती स्मार्ट आहोत.
हा बघ, तो बरोबर काढेल आता. पाहिलं?
ए हा, हुशार आहे, हुशार आहे हा माणूस.
हा त्याचा स्पॉट आहे हा. ए, काम ते सोडून दे तुझ्या ते इथे फोटो काढतात.
हा,
आ, या, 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 या.
इथे वायू आजोबांना त्रास देतोय. हे लोकांचं
आ, नाकात नाकात झाली रे.
शूट चाललंय. इकडे रस्त्यावर सगळे टाइमपास करतात. ते रॉकी एकटा फिरतोय, याने आमचा फोटो काढला. आणि लोक इकडे बसून ट्विन टावर बघतात.
चल जाऊ द्या.
आणि हा आहे legendary the mighty twin tower.
बस, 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 बस.
सर्वांचा फोटोशूट चाललाय इकडे.
哇，你看他的头发好长，你看。
ला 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 ला. ड्रायव्हरने आम्हाला एका ठिकाणी थांबवलं. इकडे खूप सारे चार पाच ऑप्शन आहेत. यशस्वी अजून पण व्हेजिटेरियन आहे, तर तिसाठी आम्हाला काहीतरी व्हेज घ्यायचं आहे. आणि अ, मी नॉनव्हेज खायला सुरुवात केली आहे, तर मग मी काहीतरी नॉनव्हेज इकडे ऑप्शन बघते की मी काय खाऊ शकते. तिकडे ना मला असं फ्राईड चिकन आणि असं काय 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 दिसतंय, ते आम्ही घेऊ आणि अ, सोबत राईस वगैरे असं काहीतरी आयटम घ्यायचा मी विचार करतोय. लोकल आहेत ते व्हेजिटेरियन लोक खूप कमी आहेत असं ड्रायव्हर आम्हाला बोलला. त्यामुळे इकडे व्हेज ऑप्शन नाहीच आहेत ऑलमोस्ट. तर इकडे या रेस्टॉरंटमध्ये आम्हाला डोसाचे थोडे ऑप्शन्स मिळाले. तर अ, यशस्वीकडून घेते मसाला डोसा.
आणि आम्हाला जे खायचं ना त्यासाठी एकदम मोठी ला राम लांब क्यू आहे. आणि आता वाजले रात्रीचे साडेनऊ आणि त्या लाईनीमध्येच आम्हाला ऑर्डर देता देता दहा वाजले. एवढी लांब क्यू आहे. म्हणजे मला वाटतं ते इकडचं खूप फेमस चिकन आहे असं I am just thinking असं. पप्पा, तर छान होता दिवस असा. आता जेवून झोपायचं आहे आणि उद्याचा थोडा चिल दिवस आहे. उद्या मी मॉलमध्ये शॉपिंग करणार आहे. मोस्टली श्रीचा पार्सल होत आहे आणि मी याला उलटं पकडलंय कारण हा माझ्या गळ्यातलं हे लॉकेट आणि माझे केस खातो. आता हे पार्सल घेऊन आम्ही घरी चाललो आहे. भाऊ आमच्यासाठी चिकन चे रिलेटेड काहीतरी आयटम ऑर्डर करतो. लाईन इथून सुरू होते, ती इथे जाऊन थांबते. आणि आता आम्ही चाललो आहोत गाडीमध्ये.
मध्ये लटकतं तसं.
कपल त्यांच्या मुलींच मुलीचा फोटो काढतात हे. So cute. आणि हा आहे पाठी व्ह्यू मध्ये ट्विन टावर. तेव्हा तिचा फोटो व्हिडिओ काढतात तिथे. बॅक टू the room. हा एकदम मस्त व्ह्यू. आणि मी हे काढते झाडून इथे, कारण इथे असा थोडा पसारा पसारा झालाय. तर हे मला काम आहे, कपडे मला फोल्ड करून ठेवायचे आहेत आणि हे किचन आवरायचं आहे. फायनल टच, चकाचक एकदम काम डन, किचन डन. इथे पप्पा जेवतात आहे आणि हा टी व्ही बघतात आहे आणि प्रिन्स आलाय, I am very sure. तर गुड नाईट Kuala Lumpur. मध्ये परत आली आहे आणि सगळं जसं मी दाखवलं, आवरलं सगळं, कामधाम सगळे संपले. रात्रीचे अकरा वाजलेत. आता एक काहीतरी फ्राईड राईस का काहीतरी भावाने मागवला आहे, तो खायचा आहे आणि झोपायचं आहे. उद्या थोडा लेझी डे, उद्या नऊ दहा वाजता उठलं तरी चालेल. मग ब्रेकफास्ट करून स्विमिंगसाठी जायचं आहे. इन्फिनिटी पूल आहे गाईज. तर असा दिवस खूप छान होता. टेनपैकी थाउजंड बिलियन पॉईंट्स मी देईन. Family time is always the best time ever. आणि तेच मी विचार करते की किती म्हणजे क्यूट फॅमिली आहे की लाईक लोकांना किती mother issues, mommy issues, daddy issues, brother issues, sister issues, फलाना ढिमकाना एवढ्या साऱ्या गोष्टी असतात. आणि जेव्हा दोन कोणाचा लग्न होता, मुलगा मुलीचं लग्न होतं, तर इंडियामध्ये तर असं म्हणतात की यू आर लाईक दोन फॅमिलीचं लग्न होतं, ओके. तर मी तेच विचार करते की ज्या मुलाचं माझ्याशी लग्न होईल, he is gonna be so lucky. कारण माझी एवढी क्युटी पाय फॅमिली आहे ना, म्हणजे जी फॅमिली सोबत ट्रॅव्हल करते अँड आणि तरी पण एकमेकांवर प्रेम करते, that is like the best thing ever. कारण खूप you know you are so stress, anxiety असते, फ्लाईट आणि डिलेज आणि एवढ्या रात्रभर जागून आम्ही फ्लाईट केली आहे, न झोपताच दिवसभर होतो सोबत, आणि तरी पण हॅपीली एकदम मस्त आमचा दिवस संपला. कोण काय काम करतं तर दुसरं दुसरं काम ती त्याला काय बोलतात पूर्ण करायची कोशिश करतात. तर सगळे एकमेकांना फटाफट हेल्प करतात की सगळी कामं व्हावी. दोन बाळ आहेत आमच्यासोबत छोटे, की वायूला भरवायचं असतं आणि रॉकीला भरवायचं असतं आणि त्यांना बघायचं असतं आणि आम्हाला पण जेवायचं असतं. आणि हे सगळं करता करता सगळं साफसफाई आणि कुठे जातो तर तिकडे त्या दोघांवर लक्ष ठेवा, दोघांची काळजी, अशा खूप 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 गोष्टी आहेत गाईज, खूप गोष्टी आहेत. तुम्ही दोन अडल्ट्स ट्रॅव्हल करताना ती खूप वेगळी गोष्ट आहे आणि फॅमिलीमध्ये छोट्या मुलांसोबत ट्रॅव्हल करताना ती खूप वेगळी गोष्ट आहे. पण ही रिस्पॉन्सिबिलिटी खूप छान आहे, फिलिंग खूप छान आहे ही. आणि इथला व्ह्यू पण खूप छान आहे. म्हणजे मी पूर्ण विंडो ओपन केली आहे आणि पप्पांना तेच बोलले की घरी जाऊन असा व्ह्यू मिळणार नाही. मस्त इकडे बसून एक बिअर पिया, चिल मारा, जेवूया आपण आणि झोपूया. आणि ते लोक त्यांच्या रूममध्ये गेले. त्यांचा रूम थोडा छोटा आहे पण त्यांचा तो बाथटब खूप छान आहे. तर माझा भाऊ बाथटबमध्ये बिअर पिऊन चिल मारणार आहे, तो त्याचा प्लॅन आहे. तर छान होता दिवस आणि day one Kuala Lumpur, I am loving it. I love Kuala Lumpur. मी खूप खूप वर्षांपूर्वी आली, टू थाउजंड नाईन्टीनमध्ये आलेली आणि ही पूर्ण आयटनरी माझ्या भावाने बनवली आहे. तर हॅट्स ऑफ टू हिम की त्याने एवढं छान सगळं ऑर्गनाईज केलं. त्याने लेजिट आम्हाला ना पुन्हा ते पी पी टी कसं असतं तसं त्याने ट्रॅव्हल एजन्सीकडून येतं ना तसं त्याने आम्हाला बनवून पाठवलं आहे की या दिवशी हे, या लिंकवर गेलं तर हे हे कळेल असं करून. तर तो खूप छान ऑर्गनाईज करू शकतो. मी त्याला तेच बोलली की ॲक्च्युली सुरू कर करून ॲज अ बिझनेस करून. पण छान आहे, खूप छान दिवस चालला आहे. आणि माझे सगळे ड्रेसेस असेच आहेत ऑफ शोल्डर. गोष्ट ही आहे की सगळे मी ऑफ शोल्डरच घेतले. मला सव्हॅना खूप आवडला ॲप आणि त्याच्यावरचे जे बेस्ट ड्रेसेस आहेत ते सगळे तुम्हाला माझ्या आता पुढच्या व्लॉग्समध्ये दिसणार. दहा दिवस आहेत तर दहा ड्रेसेस नाही, दहा दिवस आहेत तर माझे ॲक्च्युली मी एटीन ड्रेसेस ऑर्डर केले just in case you know. तर ते एक एक करून तुम्हाला बघायला मिळतील. तर कीप चेकिंग माय व्लॉग्स आणि असंच माझ्या व्लॉगवर छान छान कॉमेंट्स करा आणि स्वतःची काळजी घ्या. Good night.
Cheers to the view.